इतर महिलांना सांगेल की बाबा महिलांनी करावं आणि या क्षेत्रात पुढे यावं. मेहनत आहे पण व्यवसाय चांगला आहे.
राजे मिसळ जी आहे एकदम राजेशाही थाटातली अशा पद्धतीची मिसळ आहे.
आणि मी स्वतः कोल्हापूरचा आहे, मिसळप्रेमी आहे मी. मी रेग्युलरली भाकरी मिसळ पण घेतो. आईच्या हातची एकदम घरगुती भाकरी भेटेल तुम्हाला.
मोस्टली मिसळपावमध्ये फक्त पावच मिळतं, पण आता इकडे भाकरी अवेलेबल असल्यामुळे खूप मजा आली.
नमस्कार मित्रांनो, Cinerama Food And Product मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कुर्ला पूर्वेला कामगार नगर एरियामध्ये एस जी बर्वे रोडला स्टेशनपासून अगदी पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती राजे मिसळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि इथे राजे मिसळमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा मिसळीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. म्हणजेच मुंबई स्पेशल मिसळ, दही मिसळ, वडा मिसळ आणि भाकरी मिसळसुद्धा इथे मिळते. याचबरोबर नवरा बायकोंसाठी, प्रियकर प्रियसीसाठी, दोन मैत्रिणीसाठी खास तुम्हाला एकाच ताटामध्ये जर मिसळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी Jodidar मिसळसुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि चार दोस्तांना एकत्र येऊन जर मिसळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी दोस्ती मिसळ या ठिकाणी उपलब्ध आहे. या दोस्ती मिसळमध्ये चार वेगवेगळ्या प्रकारची मिसळ तुम्हाला खायला इथे मिळू शकते. तुम्ही आता कोणती मिसळ घेतली?
भाकरी मिसळ घेतलेली आहे मी.
बरं, कशी वाटते मिसळ?
हो, खूप छान आहे मिसळ.
पहिल्यांदा चालत की रेग्युलर?
नाही, आम्ही रेग्युलर कस्टमर आहे इथे. आमचं साईडला मेट्रोचं काम चालू आहे इथे. आम्ही कायम इथे रेग्युलर कस्टमर आहे.
इतर कस्टमरसाठी कोणती मिसळ तुम्ही सुचवाल?
इथे ना राजे मिसळ खूप चांगले मिळते आणि मी रेग्युलरली भाकरी मिसळ पण घेतो. स आईच्या हातची एकदम चांगली हे भाकरी भेटते इथं, घरगुती भाकरी भेटेल तुम्हाला.
सर्व्हिस कशी वाटते इथली?
सर्व्हिस खूप छान आहे, म्हणजे टाईम टू टाईम सर्व्हिस देतात ते. आणि मी स्वतः कोल्हापूरचा आहे, इथं मिसळप्रेमी आहे मी आणि त्यामुळं मी इथं आवर्जून मिसळ खायला येतो आहे.
ती कोणती मिसळ आहे?
हे ॲक्च्युली दही मिसळ आहे आणि याच्यामध्ये स्पेशल हे आहे की त्याच्यामध्ये भाकरीचा ऑप्शन होता, तो मला खूप आवडला, कारण मी प्रॉपर कोल्हापुरी असल्यामुळे मला भाकरी खूप आवडते. मोस्टली मिसळपावमध्ये फक्त पावच मिळतं, पण आता इकडे भाकरी अवेलेबल असल्यामुळे खूप मजा आली.
तुम्ही रेग्युलर येता की पहिल्यांदाच आलात?
मी ते फर्स्ट टाईम येतो आहे.
तुम्हाला इथली सर्व्हिस कशी वाटली?
एकदम फॅन्टॅस्टिक, कारण आल्यानंतर जे जे पेशंटली जे विचारतात ते ते विचारलं मला काय हवं काय नको, आणि त्याच्या त्याच्याप्रमाणे मला ते सर्व्हिस दिले.
बरं, तुम्ही अंध आहात, तुम्ही कुठे जॉब करता, Mumbai त कुठे राहता?
मी राहतो कल्याणला. मी डेली येथे कुर्ल्याला जॉबला येतो. माझं जे ऑफिस आहे ते बी एम सी स्कूलच्या बाजूला आहे, तर तिथे मी एक कॉर्डिनेटर आहे.
तुम्ही आता ही मिसळ खाल्ली, इतर कस्टमरना तुम्ही काय सांगाल?
मी जरूर त्यांना रेकमेंड करेन आणि खरंच ह्याला माझ्याकडून फाय स्टार मिळतील.
आपलं नाव काय?
माझं नाव सविता भीमराव कांबळे.
राजे मिसळ केव्हापासून सुरू केले?
राजे मिसळ चालू करून आता हे तीन वर्ष झाले.
तुम्हाला प्रेरणा कोणाकडून मिळाली?
प्रेरणा माझ्या भावाकडून मिळाली. त्यांच्या डोक्यात आलं की आपण एक हॉटेल करू काढूया.
मिसळच प- सगळे पदार्थ ठेवल्यात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मिसळ आहे, जेवण आहे आणि आमच्या ख भाकरीसाठी लांबून लांबून लोकं येतात. ज्वारीची भाकरी बनवतो, ठेसा आणि भाकरी. जोडीदार म्हणजे कपलसाठी आहे Jodidar Misal आणि दोस्ती मिसळ म्हणजे चार जणं दोस्ती मित्रमंडळांनी बसून खावी ह्याच्याकरता आहे. आणि राजे मिसळ म्हणजे आमची राजे स्पेशल मिसळ आहे.
मला सांगा, राजे मिसळ हे नाव देण्याचा हॉटेलला तुमचा काय हेतू आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे, त्याच्यामुळे आम्ही राजे मिसळ.
गिरायकांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगला आहे आम्हाला गिऱ्हाईकांचा प्रतिसाद.
कुठून कुठून गिरायक येतात वगैरे?
लांबून लांबून येतात, विरार, बोरवली ह्या साईडून पण गिऱ्हाईकं येतात आम्हाला.
इतर महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
इतर महिलांना सांगेल की बाबा असेच माझ्यासारखेच तुम्ही पण करू शकाल आणि कराच, महिलांनी करावं आणि या क्षेत्रात पुढे यावं.
नोकरीपेक्षा व्यवसाय बरा?
हो, बरं आहे,
व्यवसाय नक्कीच चांगला आहे.
नक्की चांगला आहे व्यवसाय. मेहनत आहे पण व्यवसाय चांगला आहे.
मी आता राजे मिसळ मागवलेली आहे. यामध्ये खोबऱ्याची चटणी आहे, लसूण चटणी आहे, दही आहे, जिलेबी आहे, मटकी आहे, पापड आहे, दोन पाव आहेत, काकडी, कांदा, लिंबू आणि मिसळ आहे. इकडे छास आहे आणि हा एकदम कोल्हापुरी रस्सा आहे.
राजे मिसळ एकदम झणझणीत अशी आहे. त्याचबरोबर ही लसणाची चटणी आहे, एकदम तिखट आणि मस्त अशी आहे. सोबत गोड जिलेबीसुद्धा आहे, थंडगार दहीसुद्धा आहे आणि हे छास. राजे मिसळ जे आहे एकदम राजेशाही थाटातली अशा पद्धतीची मिसळ आहे. त्या हॉटेलचं टायमिंग आहे सकाळी साडेआठ ते रात्री दहा वाजेपर्यंत, दुपारी बंद नसतं, त्यामुळे दिवसभर इथे कंटिन्यू गर्दी असते. वेगवेगळ्या मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी या राजे मिसळची किंमत एकशे पाच रुपये आहे. इथे साठ रुपयेपासून वेगवेगळ्या पद्धतीचे मिसळस आहेत आणि तुम्हाला ज्या पद्धतीची हवी आहे, मीडियम हवी आहे, एकदम झणझणीत अशी हवी आहे, त्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर या राजे मिसळमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळ आहेत. तुम्ही तुमच्या आवडीची मिसळ इथे नक्की ट्राय करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Cinerama Food and Product YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.